नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला उपकार स्मरावे ही महाभारतातील भीमाची गोष्ट सांगणार आहे. ती तुम्ही शांत ऐका. अज्ञातवासात असताना पांडव एका रामू गरिबाच्या घरी राहिले होते. त्या गावच्या लोकांना बकासुराचा त्रास सुरू झाला होता. त्याला रोज गाडाभर अन्न व एक माणूस एवढे खाद्य पाठवावे लागे. आज माणूस पाठवण्याची पाळी त्या रामू गरिबावरच आली होती. घरातल्या कोणाला पाठवावे चर्चा सुरू झाली. संकट मोठे होते, पण कुंतीने ठरवले त्या ब्राह्मणाच्या मुलाऐवजी आपल्या भीमाला पाठवावे. पण पाहुण्यावर संकट ढकलणे म्हणजे महान पाप. पण कुंतीने त्यांची समजूत काढली. आपल्या मुलाला काहीही त्रास होणार नाही याची खात्री पटविली. अखेरीस भीमानेही शब्द खरे करून दाखविले. बकासुराचा वध करून गावावरचे संकट दूर केले. संकटालाही आपल्या आश्रय देणाऱ्या त्या रामू गरिबाच्या उपकाराची फेड केली. तात्पर्य, उपकाराची जाण ठेवावी. नमस्कार मित्रांनो, आणखी अशा प्रकारच्या नवनवीन बोध तात्पर्य असणाऱ्या गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन पहा व या तात्पर्यसहित गोष्टीचा आपल्या जीवनात योग्य वेळी वापर करा. धन्यवाद. मिळू पुन्हा नवीन गोष्टीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.